तर आज आहे रविवार आणि संध्याकाळच्या वाजलेले आहेत 5 वाजून 20 मिनटं झालेली आहेत. आणि आमच्या घरात बघा, रविवार असला की ह्या बापाचं आणि लेकीचं म्हणजे फक्त TV बघणं चालू असतं. कधी ॲक्शन अन्नाचे पिक्चर लावतात, कधी सिरियल लावतात आणि दिवस ना पूर्ण रविवारचा दिवस अशामध्येच घालवतात. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आता ना इथे म्हणजे अनुष्काला, वैभवला ना संध्याकाळची भूक लागलेली आहे. थोडंफार काहीतरी नाश्ता वगैरे करायचं, म्हणजे संध्याकाळचं असतं ना ते. तर वैभव दादा बोलत होता की मम्मी, मी वडापाव घेऊन येऊ का? तर मी त्यांना सांगितलं की मला फक्त अर्धा तास द्या, अर्धा तासामध्ये मी तुम्हाला काहीतरी बनवून देते, वडापाव वगैरे नको आणू, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत आणि कसलंही म्हणजे बाहेरचं काही खाल्लं ना तर आजारी पडण्याची शक्यता आहे, कारण की भरपूर लोक आजारी पडत आहेत सध्या. त्यामुळं मी त्यांना बाहेरून वडापाव आणायला मनाई केली आणि आता मी इथे त्यांच्यासाठी नाश्ता बनवत आहे. एकदम साधा आणि सोपा नाश्ता जो अर्ध्या तासामध्ये कंप्लीट होतो, तर ते आहे रव्याचे मेदूवडे. त्यासाठी ना मी अगोदर चटणी बनवणार आहे. तर चटणी बनवण्यासाठी ते फुटाण्याची डाळ घेतली एक वाटी, त्यानंतर त्याच्यामध्ये 4 मिरच्या टाकल्या आणि त्याच्यामध्ये ना आता अद्रक सोलून तुकडे तुकडे करून टाकले आणि थोडंसं खोबरं टाकलं. तर हे बघा, फुटाण्याची डाळ, 4 हिरव्या मिरच्या, अद्रक आणि खोबरं हे 4 वस्तू याच्यामध्ये आहेत. आणि आता याला ना याच्यामध्ये एक वाटी दही टाकणार आहे. हे बघा, छोटी वाटी आहे तर ती वाटी दही टाकणार आहे. आणि त्यानंतर ना थोडंसं पाणी पण ॲड करणार आहे याच्यामध्ये, कारण की चटणी एकदम घट्ट पण चांगली लागत नाही. जसं म्हणजे आपल्याला हवं आहे थिकनेसपणा तसं आपण पाणी टाकू शकतो. तर इथे ना थोडंसं पाणी ॲड केलं, म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी वाटी घेतली मी पाणी. तर आता इथे वाटी रिकामी झाली, पटकन मी धुवून ठेवली. आणि अशा प्रकारे मी ना वॉश बेसिनमध्ये भांडे साचू देतच नाही. तर आता हे वाटलेलं जे मिक्सचर होतं ते मी एका डब्यामध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर आता याला फोडणी द्यायची आहे. तर खूप सोपी, एकदम सोपी चटणी आहे आणि सेम सेम जसं ते इडली वगैरे खातो आपण बाहेरची, तर त्यामध्ये कशी चटणी असते ना, सेम सेम तशी चटणी लागते ही. तर एकदा ट्राय करून नक्की बघा. तर इथे ना फोडणी देण्यासाठी मी छोटासा टोप घेतला आहे, कारण की ते फोडणी द्यायचं जे हे असतं ना ते माझ्याकडे नाही. तर मी ते टोपामध्येच तेल टाकलं एक चमचा आणि त्यानंतर इथे ना हिरव्या मिरच्या ज्या घेतल्या होत्या मी फोडणी देण्यासाठी पण, तर त्याचे दोन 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 तुकडे करून घेतले.
तर इथे बघा, तेल एक चमचा टाकलं, त्यामध्ये राई टाकली फक्त आणि राई व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि त्यानंतर हे जे तुकडे केलेल्या मिरच्या होत्या तर त्या टाकल्या. तर मिरच्या ना इथे लाल कलरच्या मिरच्या ज्या सुकलेल्या असतात ना त्या घ्यायच्या असतात, पण माझ्याकडे नव्हत्या त्या मिरच्या, त्यामुळं मग मी इथे हिरव्या मिरच्याच घेतल्या. तर आता एवढीच फोडणी आपल्याला ह्या टोपातून काढून ह्या डब्यामध्ये टाकायची आहे. तर अशा प्रकारे आपली चटणी जी आहे इडलीची चटणी ती एकदम सोप्या पद्धतीने तयार झाली. तर आता याच्यामध्ये ना फक्त एक काम बाकी आहे, तर मीठ टाकायचं बाकी आहे. तर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तर जसं जसं कामं होतात तसं तसं मी ताटं, प्लेट, जी काही चमचा वगैरे असतात तर ते मी धुवून त्याच्या त्याच्या जागेवर ठेवत असते, ज्यामुळे जास्ती पसार होत नाही. तर आता याच्यामध्ये ना चवीपुरतं मी मीठ टाकलं, त्यानंतर ना चमच्याने थोडंसं असं घोळून घेतलं आणि आता हे झाकून साईडला ठेवते आणि पटकन आता मेदूवडे बनवण्याची तयारी करते. तर इथे ना मेदूवडे बनवण्यासाठी मी गॅस स्टोवरती पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकलं. तर ज्या वाटीनं एक वाटी पाणी घेतले त्याच वाटीनं एक वाटी रवा पण घेणार आहे. आणि पाण्यामध्ये ना मी चवीपुरतं मीठ पण टाकलं होतं आणि आता पाण्याला थोडंसं आदान आलं की मग त्याच्यामध्ये हे रवा टाकायचा आणि रवा ना पूर्ण याच्यामध्ये व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा. आणि जोपर्यंत याचा ना पिठाचा गोळा तयार जसा होतो तसा गोळा तयार होत नाही तोपर्यंत याला शिजवायचं. आणि त्यानंतर घट्ट असा गोळा तयार झाला की लगेच पॅनमधून तो गोळा मी ताटामध्ये घेतला आणि आता याला ना थंड करायचं. आणि जास्ती पण थंड नाही करायचं, जसं आपल्याला हाताला म्हणजे सहन होईल तेवढंच थंड करायचं. जास्ती पण एकदम थंड केलं ना तर मेदूवडे म्हणजे व्यवस्थित बनत नाहीत. तर इथे ना थोडंसं तेल लावणार आहे मी, हाताला तेल लावून ह्या पिठाचा म्हणजे एकदम परफेक्ट असा गोळा तयार करायचा आहे. आणि त्यानंतर याला ना असं गोल लाडूसारखं करायचं, त्यानंतर चपटं करायचं आणि त्याला ना होल पाडायचं. तर अशा प्रकारे मी सगळे मेदूवडे बनवून घेतले. आणि त्यानंतर ना हाय फ्लेमवरती गॅस आहे आणि तेल पण चांगलं गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये हे मेदूवडे मी फ्राय करून घेणार आहे. आणि एवढं ध्यानात ठेवायचं की तेल ना व्यवस्थित गरम झालेलं असलं पाहिजे आणि गॅस स्टोव पण एकदम हाय फ्लेमवरतीच असला पाहिजे, तेव्हा हे वडे जे आहेत ते तुटत वगैरे नाहीत आणि चांगले फ्राय होऊन निघतात.
तर आता इथे एकदम छान असे गोल्डन कलर येईपर्यंत हे वडे मी तळून घेतले आणि आता मुलं पण बसलेली आहेत बाहेर, तर त्यांना ना प्लेट देते तयार करून. आणि साहेब ना स्टेशनला गेलेले आहेत, तर पनीर आणायला गेलेले आहेत, कारण की आज संडे असूनसुद्धा आम्ही नॉनव्हेज वगैरे काही बनवलं नाही आणि आता ना फक्त व्हेज खाल्लं दुपारी पण. आणि त्यांना मी सांगितलं की प्रत्येक संडेला आपण नॉनव्हेज बनवतोच, तर यावेळेस आपण पनीरची भाजी बनवून बघूया. तर साहेब गेलेत आता पनीर आणायला आणि मग तोपर्यंत मुलांनी इथे नाश्ता वगैरे उरकून घेतला. त्यानंतर आता इथे सुरू झालेली आहे पनीर बनवण्याची तयारी. तर इथे ना मसाला पनीर मला आवडतो. कधीही ना मी इथे मटर पनीर वगैरे किंवा पालक पनीर वगैरे हे ना मला अजिबात आवडत नाही, तर मसाला पनीर मला आवडतो. तर त्यामुळं ना मी इथे मसाला पनीर बनवणार आहे. तर आता इथे पॅनमध्ये ना एक चमचा तेल टाकलं, त्यामध्ये ना हे पनीरचे जे छोटे छोटे काप केले होते ते तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे. कारण की ना असे छान लागतात तेलात फ्राय केलेले पनीर जे असतात ना ते छान लागतात. आणि बाकी इथे ना साहेब स्टेशनवरून येईपर्यंत मी भाजीची पूर्ण तयारी पण केली होती. म्हणजे कांदे कापून घेतले, टोमॅटो कापून घेतला, लसूण सोलून घेतला, अद्रक वगैरे सगळं व्यवस्थित असं कापून ठेवलेले आहे. तर आता इथे ना पनीरचा मसाला बनवण्यासाठी जे काही लागणार आहे ते मी घेणार आहे. तर इथे तेजपत्ता घेतले, म्हणजे 2 तेजपत्ते घेतले. त्यानंतर ना जे काही खडे मसाले लागणार आहेत ते घेणार आहे. तर आता पनीर पण ना व्यवस्थित असं फ्राय झालेलं आहे तेलामध्ये. तर पनीरमध्ये ना मी काहीच टाकलं नाही, डायरेक्टली असंच पनीर टाकलं. बाकी मीठ हळद वगैरे पण तुम्ही टाकू शकता ते फ्राय करताना, पण मी असंच फ्राय करून घेतलं. तर आता पनीर एका प्लेटामध्ये काढून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये बघा 6 काळी मिरे टाकले, त्यानंतर 2 लवंग टाकले, हे बघा 2 लवंग टाकले. आणि त्यानंतर ना थोडीशी दालचिनी टाकणार आहे. दालचिनी जास्ती नाही टाकणार, थोडीशी टाकणार आहे. आणि तसं पण ना तुकडे तुकडे होते माझ्याकडे दालचिनी, जे संपलेलीच होती. त्यानंतर तेजपत्ता टाकला, 2 तेजपत्ता टाकला, त्यानंतर जिरा टाकला. तर आता हे जे खडे मसाले आहेत ते एकदम व्यवस्थित असं तडतडू दिले. त्यानंतर इथे बघा मी तयारी केलेली आहे. 3 मीडियम साईजचे कांदे, 2 मीडियम साईजचे टोमॅटो आणि 10-12 काजू, 5-6 बदाम आणि अद्रक लसूण हे सगळं मी तयार करून ठेवलं होतं. तर आता हा कांदा जो आहे ना तो मी तेलामध्ये टाकणार आहे आणि हलका असा फ्राय करून घेणार आहे. जास्ती याला फ्राय करत बसायचं नाही, हलका असं फक्त थोडंसं फ्राय करून घ्यायचं.
तर आता इथे बघा हलकासा कांदा फ्राय झालेला आहे. त्यानंतर ना टोमॅटो, म्हणजे हे ना एकदम मोठे मोठे मी कापले होते, म्हणजे एका टोमॅटोचे 4 तुकडे, एका कांद्याचे 4 तुकडे असे केले होते, कारण की हे सगळं वाटून घ्यायचं आहे, त्यामुळं बारीक जास्ती कापत बसले नाही. तर आता कांदा हलकासा फ्राय झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकला आणि त्याला पण हलकं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये ना अद्रक टाकून घेतलं मी आणि त्यानंतर हे 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर लसूण ना एकदम बारीक बारीक होता, त्यामुळं 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. बाकी जर मोठा मोठा एकदम लसूण असेल तर 4 ते 5 पाकळ्या जरी घेतल्या तरी बस होतात. पण इथे आपल्या आपल्या लसणाच्या साईजनुसार घ्यायचं असतं, आपल्या आपल्या चवीनुसार. तर इथे ना काजू घेतलेले आहेत, तर 10 काजू आहेत आणि 5 बदाम आहेत. तर हे पण मी याच्यामध्ये टाकणार आहे, कारण की ना मग ह्या काजूमुळे आणि बदामामुळे ना ग्रेव्ही एकदम थिक होते, व्यवस्थित होते. तर हे सगळं ना आता टाकून घेतले आणि हे सगळं हलकं असं फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर याला थंड करून वाटून घ्यायचं आहे. तर आता इथे हा फ्राय झालेला जो मसाला आहे तो मी एका ताटामध्ये काढून घेतला आणि त्यानंतर ना लवकर फ्राय होण्यासाठी हे ताट ना मी बाहेर हॉलमध्ये नेऊन ठेवलं फॅनच्या हवेखाली. तर आता इथे बघा कपड्याचं जे स्टँड आहे ते बाहेर हॉलमध्येच आणून ठेवलेलं आहे, कारण की हॉलचा फॅन चालू आहे, बाकी बेडरूममध्ये तर कोणीच नाही, त्यामुळं फॅन बंद आहे. त्यामुळं हा स्टँड जो आहे तो आम्ही बाहेरच आणून ठेवला आहे आणि जोपर्यंत आम्ही सगळेजण बाहेर आहे तोपर्यंत हा स्टँड बाहेरच राहील. तर आता इथे हे जो फ्राय केलेला मसाला आहे तो व्यवस्थित थंड झालेला आहे. तर आता याला ना मिक्सरमध्ये वाटून घेते आणि वाटताना कधीही ना थोडं थोडं पाणी टाकून वाटायचं आणि पाणी टाकून वाटलं ना तर मग एकदम बारीक अशी पेस्ट तयार होते. नाहीतर याच्यामध्ये ना जे खडे मसाले टाकलेले असतात तर ते जर व्यवस्थित वाटले नाहीत ना मग ते दाताखाली येतात खडे मसाले, म्हणजे दालचिनी, काळी मिरी वगैरे ते ना दाताखाली येतं. त्यामुळं एकदम पाणी टाकून एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर आता सगळं ह्या जारमध्ये बसलं नाही मसाला, त्यामुळं मी अर्धा अर्धा करून मसाला वाटून घेतला, कारण की छोटंसं जार होतं, मोठं जे जार आहे ते मी पोटमाळ्यावरती ठेवलेलं आहे. जास्ती म्हणजे जे न लागणारे भांडे आहेत ते मी वरतीच ठेवत असते, जे महत्त्वाचे आहेत तेच फक्त मी खाली ठेवते. तर आता हे जे वाटलेलं वाटण आहे ते मी एका प्लेटामध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरचा जो यूज आहे तो आता संपलेला आहे, त्यामुळं मिक्सर स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं आणि त्याचं ते वायर वगैरे गोळा करून त्याला त्याच्या त्याच्या जागेवरती ठेवून दिलं. आणि मिक्सरचं कधीही यूज केला ना तर मी कपडा फिरवत असते, कारण की आपण प्रत्येक बारीला जेव्हा मिक्सरचा यूज करतो तेव्हा त्यावरती काही ना काहीतरी सांडतं थोडंफार का होईना. आणि त्याला न पुसता जर आपण तसंच ठेवलं तर मग ती घाण ना वरची वर जास्ती साठत राहते आणि आपलं मिक्सर जे आहे ते पूर्णपणे एकदम खराब दिसायला लागतं आणि मग त्याला मग स्वच्छ कसं करायचं हा प्रश्न पडतो. त्यामुळं जसं जसं मी यूज करते ना मिक्सर तसं तसं मी कधीही ओल्या कपड्याने पूर्ण मिक्सर पुसून घेते आणि पुन्हा ते जागेवरती ठेवते. तर आता इथे ना माझा जो स्टँड आहे तो तुटलेला आहे, त्यामुळं मी एका हाताने मोबाईल पकडला आहे, एका हाताने भाजी बनवायला म्हणजे चालू आहे माझी. तर जे वाटलेलं वाटण आहे ते तेलामध्ये टाकून घेतलं आणि आता याला ना हलकासा कलर चेंज होईपर्यंत याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. आणि थोडासा कलर चेंज झाला की मग समजून घ्यायचं की आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे. तर आता इथे मसाला फ्राय होणं चालू होतं वरती आणि तोपर्यंत मी इथे अर्धी वाटी दही घेतलं आणि त्याच्यामध्ये आता मी हे जे पावडरचे मसाले आहेत ते टाकणार आहे. तर इथे ना अर्धा चमचा धना पावडर घेतलं, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलं, 1 चमचा लाल तिखट घेतलं, गरम मसाला घेतला आणि काळं तिखट घेतलं. तर आपल्या आवडीनुसार आपल्याला जेवढं काही तिखट लागतं तेवढं घ्यायचं असतं. तर माझ्याकडे जेवढे काही मसाले होते तेच मी मसाले घेतले आणि जे असतील ते घ्यायचे, जे नसतील ते नाही. पण गरम मसाला आणि लाल चटणी वगैरे हे महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्ये मध्ये ना आपण म्हणजे भाजीला कलर येण्यासाठी ते काश्मीरी मिर्च वगैरे असते ना ते टाकलं तरी चालेल. पण मला इथे कलरचं काही मतलब नव्हता, फक्त की चव चांगली व्हावी हेच वाटत होतं. आणि तसं पण ना माझ्याकडे ते काश्मीरी लाल मिर्च वगैरे संपलेली आहे, त्यामुळे मी टाकली नाही. आणि कलर जरी नाही आला तरी चालतं, पण टेस्ट चांगली व्हावी, मुलांना आवडावं. तर इथे ना मसाला फ्राय होणं चालूच होतं आणि हे ना उडतं भिंतीवरती वगैरे, त्यामुळे मी त्याच्यावरती ना हे काचेचे जे प्लेट आहे ते ठेवून दिलं होतं. आणि जर असंच ठेवलं ना तर ते त्याच्या बुडबुड्या येतात आणि ते उडतं भिंतीवरती, तर त्यामुळं. आणि आता इथे जवळजवळ मसाला व्यवस्थित असा फ्राय झालेलाच आहे. आणि त्यानंतर मग मी ह्याच्यामध्ये हे जे मसाला मिक्स केलेलं जे दही होतं तर ते दही मी ह्या मसाल्यामध्ये टाकलं आणि त्यानंतर याला व्यवस्थित असं फेटून घेतलं. आणि आता याच्यामध्ये ना थोडंसं पाणी ॲड करायचं.
तर आपल्याला ग्रेव्ही जेवढी पाहिजे तेवढं पाणी टाकायचं असतं. तर मी अगोदर ना हे मसाल्याचं जे जार होतं तर ते जारमध्ये थोडासा मसाला चिटकलेला होता, तर मी त्याच्यामध्ये पाणी टाकून ते पाणी ह्या ग्रेव्हीमध्ये टाकलं आणि जेवढा काही मसाला चिटकला होता तो निघाला त्याच्यामुळे. तर आता इथे हे जे आपली ग्रेव्ही जी आहे ती तयार झालेली आहे. तर आता याला फक्त उकळी येऊ द्यायची. आणि आता इथे याच्यामध्ये ना मी चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण की मीठ टाकलंच नव्हतं आपण याच्यामध्ये. आणि त्यानंतर मग मीठ टाकून झाल्यावरती याला उकळी येऊ द्यायची छान अशी. आणि उकळी आली की मग याच्यामध्ये पनीर ॲड करायचं. मग झालं आपलं इथं मसाला पनीर तयार. आणि याला ना जर मी याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरच टाकली असती तर याला ना लालसर असा कलर आला असता, पण थोडासा कलर कमी आहे कारण मी घरगुती चटणी टाकली आहे लालवाली, त्यामुळं कलर थोडासा कमी आला आहे याला. आणि याच्यामध्ये ना प्लस दही ॲड केलेलं आहे ना चवीसाठी, त्यामुळं थोडासा कलर जो आहे तो फिक्का येतो याला. तर इथे बघा आता पनीर जे आहे ते पण फ्राय केलेलं होतं, तर मी ॲड करून घेतलं. तर आता इथे मसाला पनीर तयार झालेला आहे आणि आता मी पटापट सगळ्यांना जेवायला वाढते. आणि चपात्या पण बनवायच्या होत्या मला, तर गरम गरम चपात्या बनवून देते आणि मग सगळेजणं म्हणजे तिघंजणं बसतील जेवायला आणि सगळ्यांना गरम गरम चपात्या आणि पनीरची भाजी सर्व करते. आणि मग चपात्या झाल्याच्यानंतर मम्मी पण जेवायला घेते. तर फ्रेंड्स, आज ना एक खूप महत्त्वाच्या मुद्द्यावरती मला तुमच्याशी बोलायचं होतं आणि म्हणजे एक कॉमेंट आली होती मला, त्या कॉमेंटवरूनच मी तुम्हाला एक खूप महत्त्वाचं सांगणार आहे.
तर फ्रेंड्स, एका ताईने ना मला कॉमेंट केली, तर ती कॉमेंट मी तुम्हाला दाखवते स्क्रीनवरती, हे बघा. तर फ्रेंड्स, ही कॉमेंट वाचून ना मला हेच सांगायचं आहे, माझं तरी वैयक्तिक मत आहे, बाकी इतर सगळ्यांचे मतं वेगळे असतात, पण माझं तर मत आहे की देव आपण कोणाला म्हणतो, ज्यांनी आपल्यावरती अनंत उपकार केलेले आहेत त्याला आपण देव म्हणतो.
आणि बाबासाहेबांनी तर एवढे उपकार केलेले आहेत की ते उपकार करत असताना त्यांना त्यांची 4 लेकरं गमवावी लागली. हा खूप मोठा त्याग आहे, त्यामुळं त्यांना ना एक साधारण माणूस असं म्हणता येणार नाही. त्यामुळेच मी त्यांना देवाची उपाधी देते, कारण की देवाचं स्थान हे सगळ्यात उच्च शिखरावरती असतं. त्यामुळं माझ्या जीवनामध्ये तर बाबासाहेबांचंच हे स्थान आहे उच्च शिखरावरती सगळ्यात, कारण त्यांचे अनंत उपकार आहेत. त्यांच्याचमुळे मी आज स्वाभिमानाचं जीवन जगू शकते. खास करून मी एक स्त्री आहे, त्यामुळं सांगते की आज जर बाबासाहेब नसते तर पुरुषाला 4-4 बायका करण्याचा अधिकार होता अगोदर, तो अधिकार आता नाही. जोपर्यंत एक बायको जिवंत आहे तोपर्यंत माणूस दुसरी बायको करू शकत नाही. अगोदर स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, तर आज मुली स्वाभिमानाने शिक्षण घेतात, मोठ्या मोठ्या पदावरती जातात. पहिल्याच्या काळामध्ये कोणत्याही गोष्टीसाठी स्त्रियांचं मत घेतलं जात नव्हतं, पण आज मतदानाचा अधिकारसुद्धा स्त्रियांना भेटलेला आहे.
पहिल्याच्या काळात स्त्रियांना स्वतःचं काही असं नसायचं, तर फक्त म्हणजे लहानाचे मोठे होईपर्यंत वडिलांच्या आधाराची गरज असायची आणि त्यानंतर भावाचा आधार, त्यानंतर पतीचा आधार. तर आताची जी स्त्री आहे ती वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये सुद्धा अधिकार गाजवू शकते आणि नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये सुद्धा अधिकार गाजवू शकते. तर हा अधिकारसुद्धा बाबासाहेबांनी दिलेला आहे.
पहिल्यांचं स्त्रियांचं म्हणजे फक्त चूल आणि मूल एवढंच अस्तित्व होतं, पण आजची स्त्री विमानसुद्धा उडवते आणि एवढे तिला अधिकार भेटलेले आहेत, ते फक्त बाबासाहेबांची देण आहे. भारतातील प्रत्येक स्त्रियांवरती बाबासाहेबांचे अनंत उपकार आहेत. आणि स्त्रियांना सन्मान देण्याची सुरुवात जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांपासूनच सुरुवात झाली होती. त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांना सन्मान दिला, त्यांना अधिकार पण दिला आणि तेच स्वराज्याचं चित्र डोळ्यासमोर ठेवून बाबासाहेबांनी संविधानाची निर्मिती केलेली आहे. आणि त्यामुळे माझ्या जीवनाला स्वाभिमानाचे जीवन बनवणारे बाबासाहेब, मला हक्क अधिकार मिळवून देणारे बाबासाहेब हेच माझ्यासाठी खरे दैवत आहे आणि माझ्या मनामध्ये त्यांचं जे स्थान आहे ते देवाचं स्थान आहे. प्रत्येकांचं ना आपापलं वैयक्तिक मत असतं. मी माझं मत मांडलं, तर कोणाच्याही भावना दुखवायचं हे मला वाटत नव्हतं. मी कोणाच्याही भावना दुखवलेल्या नाहीत, त्यामुळं ज्यांनी कॉमेंट केली त्यांची आयडेंटिटीसुद्धा मी लपवलेली आहे, त्यांची आयडेंटिटी दाखवलेली नाही. पण मी माझं मत त्यांच्यासमोर मांडलेलं आहे. तर हे मत प्रत्येकालाच पटेल असं नसतं.
तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.